काय नमस्कार भावा बहिणींनो, तर इकडं आलोय बघा आजींकडं. तर भाऊ बनवून येतं मामा इथं जपलं ते आजार आहेत भावा बहिणींनो, त्याच्यामुळे आलतो बघाय त्यांना. भाऊ बहिणींनो व्हिडिओ काढला या भाऊजाईनं. मी काय त्यांना म्हणते का तिकडे जावं म्हणून, आणि ते म्हणतात की आम्हाला कोण नाही. तर भाऊ बहीण त्यांचं बरोबर आहे. ब म्हणजे काय झालं भावा बहिणीनं, आता ते काय म्हणतात या, ते म्हणतात की ह्यांना काय टाकून दिलं आहे का आम्ही ह्यांना ह्यांना कोणाला, त्यांचं घर आहे, त्यांचं हक्क आहे घरावर. आता जाताना त्यांना निवारा ठेवला करून. भावा बहिणींनो माझ्या आईचं घर आहे भावा बहिणींनो, तिथं तुम्ही जाईन राहीन येईन. आणि काय म्हणतात ते भावा बहिणींनो, तुम्हाला काय तू तुम्हाला काय आहे नाही का भावा बहिणींनो, मग माहिती आहे तुम्ही मला आहे. काय झालं भावा बहिणींनो, आता म्हशी म्हणतात ते आम्ही तो आम्ही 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 भाऊ बहिणी जेव्हा आई माझी जित्त आई होते ना तेव्हा लय यांना बघितलं भावा बहिणींनो, आईला बघितलं मला बघितलं. तर मला काय म्हणजे त्यांच्या बरं मला काय लय ब भांडणं बिंडणं नाही करायचे भावा बहिणींनो बरं का. पण तुम्हाला सांगतो व्हिडिओ बघितला म्हणून मी. भाऊ बहीण असू दे, आता ते काय म्हणतो मोठा भाऊ म्हणतोय थोडं सांभाळतो असं तसं करतो. भाऊ बहीण आता काय आ आधीच सांभाळ असतं तर भावा बहीण एवढं जायला असतं का आई जिवंत असताना, सांगा की. आता आता कुणी तोंडा पडतंय भावा बहिणींनो, सांभाळायला सांभाळाय सांभाळाय सांभाळाय. आय तेव्हा जिवंत होती तेव्हा ह्यांना ना कळलं सांभाळायला ना. आता म्हणतात ते तुम्हाला काय तुम्हाला काय बोललो का काय केलं आहे का. तर बाबा बहिणींनो कुणी असं असतं, बोलायचं तोंड वेगळं असतं बाबा बहिणींनो, आणि दाखवायचं दात म्हणजे ते वेगळं असतं. भाऊ बहिणींनो मग काय मला काय नाही करायचं तिकडं जाऊन. हा तर आहे माझ्या आईचं घर, तिकडं मी जाईन राहीन येईन, ते माझ्या आईच्या हक्काचं घर आहे बा भावा बहिणींनो. त्याला म्हणलं यावं म्हणलं त्यांना भेटायला यावं आज्याला. भावांना लई आजार आहे ती ती आजार आहे त्याच्यामुळं म्हणलं यावं यावं भेटायला त्यांना. आलतो तिकडं लावली गाडी सावलीला. काय होतं भाऊ गाडीत लय चालली का म्हणजे केली का नाही, गाडी गरम होती गरम. आलो इकडं,
ठेवतेली आणि चमचमीत असं. वांगी कशी आणले ती?
कोणतं लावली गाडी भावा बहिणीनं. भाऊ लय उकाडते उकाडते का नाही काय सांगताच हो नाही बघा, लय उकाडते भावा बहिणींना.
मग हे दुकानात गेलो बरं का हे दाखवायला हाताचं, पण काय ते डॉक्टर म्हणलं डॉक्टर नाही तर सकाळच्याला या. तर बाबून आता उद्याला जायचं या दवाखान्यात.
बटाटा आणला होता, बटाटा आहे म्हणजे पण अर्धा किलो आणला होता बटाटा. मैदा महागाई झाली भावा बहिणींनो.
कसं आता आणला ह्यांना काय बोलवा भाऊ बहिणींना सांगा तुम्ही. आता मस्त मला माहिती आहे भाऊ आहे, बहीण भाऊ भाऊज आहेत, बहीण आहे त्या. आणि राहिलं साईडला माझा हक्काचं घर घर आहे त्याला भावा बहिणी उरकुटामध्ये. मग जाईन राहीन माझ्या ह्याला वाटेल तेव्हा मी कुठे बी जाईन, कुठे बी काय बी जाऊन राहीन. तर माझा हा मग राहिलं कोण भाऊ बहीण माझा आता समजा आपापल्या परपंचामध्ये आहेत भावा बहिणीनं गुंतलेली. मग त्यांना काय त्यांना ते देऊन मला काय जमेल का भावा बहिणींनो? त्यांना ते देऊन माझ्या माझ्यामुळं त्यांना मोका ते होईल की ते होईल की त्रास. बाबा मग माझं कसं आहे, आपल्या एकाला बी हे नाही द्यायचं ताप. बाबा नको नाही तर रड रंजून वड्या आली या. काय ना काय होते भावा बहिणींनो, काय ना काय साडेसाती माग आहे बघा आपल्या.
स्वस्त झाला चाळीस रुपये गवार वीस रुपये. नव्हते ना
आता भावा बहिणींनो म्हणतात ते म्हणतात ते की आम्ही आम्ही तुला सांभाळतो, तुला बघतो आम्ही आणि असं तसं. बाबा आता आता माहिती आहे लय सांभाळायची. बाबा आहे तेव्हा जिवंत होते ना तेव्हा तर असं त्यांना सांभाळलं असतं ना भावा बहिणींनो. आता ही वेळ ही नसती वेळ आली भावा बहिणींनो. तेव्हा कळायला तेव्हाच पाहिजे होतं. तर ते म्हणतात ते तेव्हा नव्हते म्हणजे झालं गेलं त्यांना काढायचं भावा बहिणींनो, त्यांना काढायचं. मी ते काढत ना भावा बहिणींनो, पण ते काय डोक्यात घुसले ना भावा बहिणींनो, डोक्यात घुसलेलं ते निघा ना या. बाबा बाबा भावा तू कोण आका तिकडं बोलते या. येताना भावानं आणले होते मंडई बरं का, येताना मंडई आणली होती आईजानला. भावानं काय झालं वाटतं म्हणजे आमच्या आईची मावशी म्हणजे गजर आहे भावा बहिणींना, ते तिच्या उलटे व्हायचे वाटतं, उलट्यानं जुलाबचं तसं व्हायचं भावा बहिणींना. ते मला झालं तर कसं असल्या उन्हामध्ये बा भाऊ बहिणीनं मला बी उलटं जुलाब व्हायचे ना, तर तसं बघा झालं आईला त्या गजरायला आमच्या आईच्या आईच्या मावशीला भाऊ बहिणींनो.
बहिणींना काय विचारलं माझ्या लग्नाच्या अगोदर त्या टायमाला वडिलांचं जर काय झालं तर आता आई
बा भाऊ आता आम्ही आलो का नाही, आमची आजी म्हणजे आमची आईची आई आमच्या
तोंडातून येतो बरं का भाऊ आई हा शब्द, कारण की आई हा शब्द आणि एक जाणीव आपली आई जाणीव नाही तर आपली आई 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 ह्याची जाणीव.
गळ्यात पडून मोठ्या मोठ्यानं लागले र रडायला लागले भावा बहिणींनो. तर कुठल्या बी आईला वाटतं ना भावा बहिणींनो,
त्या टायमाला माझ्या वडिलांचा ना माझ्या
आता स्व स्वतःची लेक आहे भावा बहिणींनो, म्हणजे आई असं ना असं झालंय. बाबा भाऊ ते काय मग ते काय म्हणले तिकडं आल्यावर, म्हणजे आई आई एक्सपायर झालं ना बा भावा बहिणींनो, आई एक्सपायर झालं ना तेव्हा ते काय म्हणले होते की ती म्हणले होते की
माणूस आपल्याला आपल्याला साथ दिलेली कधीच ज्या वेळेस तुम्हाला आमच्यावरती वेळ होती
माझ्याच म मला माती टाकायची होती, माझ्या आधी माझी लेकच मातीआड गेली. भाऊन असं आई म्हणले, मला म्हणायचे सारखं म्हणायचे तिथं आलो आईला बघायला आल्या भाऊ बहीण शेवटचं.
आम्हाला भरपूर आम्ही गेलो की आम्हाला कपडे घेतलं, आम्हाला नाही ती मटण अंडी
ब आज जास्त सुस्त बघाय जास्त सुस्त आहे
कोणाला असं माणसं इतकं त्यांनी सांभाळलेलं आहे ना लहानपणी. तर भाऊ बहिणी आता त्यांनी आपल्याला सांभाळायला आहे म्हणल्यानंतर ना आता किती केलं तर त्यांचा हातपाय बंद पडलेला आहे,
बाबा. नाकाचा व्हिडिओ चालू आहेत, मी आलोय बाहेर.
कामावर झालेला आहे. तर मग आपल्या एका रुपयातनं आपण त्यांना चार हजार खर्च केलं म्हणून काही फरक पडत
बाबा भाऊ यांना काय म्हणत ना भाऊ बहिणींनो, त्यांना मी काय त्यांना भांडणं भांडत नाही, त्यांच्या विरुद्ध काय बोलत नाही. फक्त मला एवढं सांगायचं आहे की त्यांनी व्हिडिओ केला ना भाऊ बहिणींनो, ते करू दे, त्यांचं काय नाही आपल्याला करायचं. पण ते म्हणतात ना सांभाळ असतं सांभाळ असतं बाबा, आई जिवंत असताना, आई जिवंत होते ना भाऊ बहिणींनो, तेव्हा तर यांनी आम्हाला दोघालाच नीट बघितलं सांभाळ असताना भाऊ बहिणींनो. अशी जर आज बघा ही ही वेळ नसते आली
तर आणलेला आहे आता आता मी बाजार आणलेला आहे भाऊ बहिणींनो. सध्या माझ्या आता थोडक्यात थोडक्यात पण अजून ह्याच्यापेक्षा आता चांगलं
नाही का ना भाऊ बहिणींनो. आडच सांभाळ असताना ह्यांनी नीट नीट चांगलं तर आता चांगलं जायला असतं. पण काय ना भाऊ बहिणींनो, समजायला काय जगून काय समजा का जागे आली ती का भाऊ बहिणींनो, ते असं म्हणतात या
म्हणजे माझं आता त्यांच्या बी मनाला नको आपलं आपलं कुणीच नाही आहे,
भाऊज आहे आमची, समजा का जागा झाली ती का
त्यांना पण तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी
एका दिवशी जाय जायचं भाऊ जायचं आपल्याला मातेची आड भाऊ बहिणींनो,
तरी चालेल
समजा जगाय ना आलेली
थोडं थोडं आपण तरी म्हणलं देऊन येऊ म्हणलं कालवणाला ह्याला. पण काय आता कुठं आहे ना भाऊ बहिणीला निराधारचं पैसे त्यांना पेन्सिल बी नाही आलेली आणि म्हातारी माणसं हात पाय नाही तर नाही तर चालत.
भाऊ बहिणी त्यांना तसलं ते चालू आहे तर तसं ना भाऊ बहिणी प्रकरण त्यांनी केलं तर आमच्या आजीनं निराधार असलं का असतं भाऊ प्रकरण केलं तर ते त्यांचं अजून त्यांचे काय ते नाही आलं बघा पेन्सिल भाऊ बहिणींनो, ते तेवढं तर त्यांना काय पैसे येतात ते.
जसं त्यांचं घरातलं संपत त्यांच्या तोंडून आपलं
किती एक हा एक हजार रुपये येत असतील भावा बहिणीनं. बाबानं आपल्या आईचं बेदवाचं बिल हे प्रकरण केलं तर बरं का, पण पुस्तक फोडलं हे केलं भावा बहिणींनो, पहिले ते रेशन कार्ड फोडलं हे के समजा केलं तर बाबांनो का झालं ते डबल डबल केलं तर ना प्रकरण, पण काय झालंच ना बघा ते प्रकरण भाऊ बहिणींनो, झालंच नाही ते प्रकरण.
आणि पाणी पिली तुम्हाला सांगतो, पाणी पिल्यानंतर
हे दुखतं ना भाऊ बहिणींनो, हे लय दुखतंय लय, का सांगतो सोना तुम्हाला. बाबू आता ते आई म्हणली तसलं ते एक त्याच्याकडे की म्हणली क- एक ते त्यांचं बाबा ना पांढरा ते असतो बघा लसूण लसूण ते त्याच्या ते घे म्हणली पुढे आणि त्याचं तोंड काढून येतं म्हणली पो पोळू. अगं इथं हे आहे ना बाबा तोंड ह्याचं पोळे का नाही पोळे काय पोळे इथं ह्याचं तोंड आहे तोंड, त्याला वाटतं याला वाटतं ते भाजवायचं ल लसूण आहे पोळी कुडे कुडे जातं वाटतं बापू ते भाऊ बहीण. चला भाऊ बहिणीनो, का चोकला बकला वाक बाकला माझा वाटलं तर मला नक्की सांगा. चला मग भेटू भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
वांग वांग काय मला खायला भेटायचं नाही बरं का, वांग माझ्या लय आवडीचं.